नमस्कार मित्रांनो, आपल्या आधार कार्डला कोणते बँक खाते लिंक आहे ते आपण आता दोन मिनिटात चेक करू शकतो, कारण आधार कार्डला बँक खाते लिंक असणे गरजेचे झाले आहे. जर का तुम्ही शासनाच्या एखाद्या योजनेचा लाभ घेत असाल आणि त्याद्वारे जर पैसे येत असतील, जसं की लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजना किंवा एखाद्या शिष्यवृत्ती योजना इत्यादी योजना आहेत, या योजनांचा लाभ घ्यायचा असेल आणि या योजनेचे पैसे आपल्या बँक खात्यात जमा होण्यासाठी बँक खाते आधारला लिंक असणे गरजेचं आहे. आणि ते बँक खाते आधारला लिंक आहे की नाही ते कसं चेक करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, प्रथम आपल्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम ओपन करून त्याच्या सर्च बॉक्समध्ये my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in हे टाईप करून सर्च करा. ओपन झाल्यावर पहिल्या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. येथे लॉग इन नावाचं बटन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर येथे आपल्याला आधार नंबर विचारेल. आधार नंबर टाकून खालच्या बाजूला आहे तसा कॅप्चा टाकून log in with O T P यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईलवर एक सहा अंकी ओ टी पी येईल, तो इथे टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता इथे आपण सक्सेसफुली लॉग इन झालेलो आहोत. आता पुढील पेज ओपन होईल. येथे पेज थोडं स्क्रोल केल्यावर खाली पाहू शकता बँक सीडिंग स्टेटस हे ऑप्शन पाहू शकता, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर इथे आपल्याला बँकेचे नाव दिसेल, तारीख दिसेल. जर बँकेचे नाव नसेल तर समजायचे की आपले कोणतेही बँक खाते आधारला लिंक नाही. जर बँकेचे नाव असेल तर ते खाते ॲक्टिव्ह आहे किंवा इनॲक्टिव्ह आहे ते इथे दि दाखवेल. जसे आपण पाहू शकता बँक खाते लिंक आहे पण ते इनॲक्टिव्ह आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण चेक करू शकतो आपले बँक खाते आधारला लिंक आहे किंवा नाही. धन्यवाद.